बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. प्रभाग पाच मध्ये बदलाची हवा. कगमरी मेरुनिसा हसन यांच्या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लिफाफा चिन्हाला भरघोस पाठिंबा. रिपब्लिकन सेना उमेदवारांच्या पदयात्रेत जनसहभागाचा उत्सव, जनतेचा विश्वास, विकासाची ग्वाही. कगमरी मेरुनिसा हसन यांच्या प्रचाराला उत्साहपूर्ण प्रतिसाद. आनंद, आशा आणि विश्वासाची पदयात्रा. प्रभाग पाच मध्ये रिपब्लिकन सेनेची ताकद वाढली, विकासाच्या दिशेने एक पाऊल पुढे. लिफाफा चिन्हाला नागरिकांचा सकारात्मक कौल. प्रभाग पाच मध्ये रिपब्लिकन सेना पुरस्कृत उमेदवार कगमरी मेरुनिसा हसन यांच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत प्रभाग क्रमांक पाच मध्ये रिपब्लिकन सेना सेना पुरस्कृत उमेदवार कगमरी मेरुनिसा हसन यांच्या पदयात्रेला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आज आयोजित करण्यात आलेल्या या पदयात्रेत महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उमेदवाराला जाहीर पाठिंबा दर्शवला. या पदयात्रेदरम्यान रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय रमेश उबाळे, सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने, पश्चिम महाराष्ट्र सचिव उमर फारुख ककमरी, कादर पाशा बागवान, शाहरुख ककमरी, रिपब्लिकन सेना युवक जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ वानखडे, स्तवन भंडारे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पदयात्रेद्वारे नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागातील मूलभूत समस्या, नागरी सुविधा व विकासात्मक मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी उमेदवार कगमरी मेरुनिसा हसन यांनी निवडून आल्यास महानगरपालिकेमार्फत खालील प्रमुख कामांना प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. अंतर्गत रस्ते, नाली व गटारांची दुरुस्ती व नवीन गटार व्यवस्था, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा, कचरा संकलन व स्वच्छता व्यवस्थेचे बळकटीकरण, स्ट्रीट लाईट बसवणे व खराब लाईट तात्काळ दुरुस्ती, महिला, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी मूलभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण व सार्वजनिक सोयी सुविधांचा विकास, प्रभागातील गरीब, कष्टकरी व वंचित घटकांसाठी न्याय विकास. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व उमेदवारांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की येत्या महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन सेना पुरस्कृत उमेदवार कगमरी मेरुनिसा हसन यांच्या नावासमोरील लिफाफा या निवडणूक चिन्हाचे बटन दाबून त्यांना मोठ्या संख्येने विजयी करा, जेणेकरून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधता येईल. रिपब्लिकन सेना ही सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने संघर्ष करणारी संघटना असून या निवडणुकीत जनतेच्या विश्वासावरच विजय मिळवू असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक पाच मध्ये रिपब्लिकन सेनेचे वातावरण अधिक मजबूत झाले असून नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे.
या रिपब्लिकन सेना पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार कगमरी मेहरून हसन यांचं चिन्ह आहे लिफाफा. माझ्या मागासवर्गीय समाजातील सर्व भगिनींना आणि बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे, रिपब्लिकन सेनेच्या आपले उमेदवार ज्यांचं चिन्ह आहे लिफाफा, लिफाफ्या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि भरघोस मतांनी बाबासाहेबांची विचारधारा असणारी, आदरणीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचे विचारधारा असणारे उमेदवार यांना निवडून द्यावे. आपल्या प्रभागाचा विकास, रस्ते, गटारे, स्वास्थ्य, आरोग्य यासाठी सर्वप्रथम आमचा उमेदवार काम करेल. तर लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. जय भीम, जय संविधान.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.